यशाचा आनंद उत्सव परभणीत देखील साजरा करण्यात आला असून राज्याचे मंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वात फटाके वाजवत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. Parbhani शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वात भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी हा जल्लोष साजरा केला आहे. यावेळी पेढे वाटप, घोषणाबाजी देखील करण्यात आले आहे.
विधानसभेचा निकाल लागलेला आहे. या ठिकाणी NDA 200 पार करताना आपल्याला दिसतेय आणि खास करून भारतीय जनता पार्टीने 100 उमेदवार त्या ठिकाणी लढवले होते. 90च्या वरती उमेदवार हे आघाडीवर आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आणि सन्माननीय अमितभाई शहा यांनी आखलेल्या व्यूहनीतीवरती भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकतर्फी विजय मिळवलेला आहे. खास करून मी अभिनंदन करते बिहारच्या सर्व जनतेचं की त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती विश्वास ठेवला आणि या ठिकाणी एवढं स्पष्ट बहुमत हे NDAच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, अभिनंदन करते. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मागच्या बिहार विधानसभेचे सुद्धा प्रमुख होते आणि यावेळेस सुद्धा आपण बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब हे बिहारच्या विधानसभेमध्ये निवडणुकाचा प्रचार करायला गेले होते आणि त्यांनी जिथे जिथे गेले तिथं तिथं स्टार प्रचारक म्हणून गेले होते, तिथं तिथं 100% निकाल हा सकारात्मक लागलेला आहे. त्यामुळे आमच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने या ठिकाणी बिहार विधानसभेतल्या लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला सुद्धा जाणीव झाली आहे की आज भारतीय जनता पार्टी, मग केंद्रातलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगलं काम करत आहे, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हा विचार मतदारांनी मतदानातून व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही बघता इथे आम्ही Parbhani शहरामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतोय आणि आपल्या सगळ्यांना मी अभिनंदन करते.
महाराष्ट्र
ना आता स्थानिक स्वराज्य संस्था मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या कमळाला मतदान करण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि मला खात्री आहे की या निवडणुकीचा निकाल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्हाला या ठिकाणी मतदारांचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा उल्हास, आत्मविश्वास वाढलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमळ, भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. एक नगरपालिकेच्या तिथल्या तिथल्या आमच्या कार्यकर्ते, आमचे प्रमुख नेते ह्यांच्या विचारांनी आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढतोय. आम्ही जिंतूर, सेलू आणि गंगाखेड या ठिकाणी स्वबळावरती नगराध्यक्ष आणि पूर्ण पॅनल 100% हा लढला जातोय. बाकी ठिकाणी आम्ही महायुतीसोबत लढतोय.
युती होणार
नुसार आम्ही ठरवणार आहोत. त्याच्यामुळे आणखी 2 दिवसानंतर चित्र तुम्हाला स्पष्ट झालेले दिसणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.